समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आणि श्रीला आता लस्सी पाहिजे आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि त्याला लस्सी प्यायची हे झालेले आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ती रेसिपी पण शेअर करावी. बरं असतं बघा, चहा वगैरे पिण्यापेक्षा थंडी ह्याच्यात उन्हाळ्यामध्ये लस्सी म्हणा किंवा आपलं आंबील, ताक हे असलं पिलेलं चांगलं असतं. चहा शक्यतो उन्हाळ्यात बंदच केलेला बरा, कारण उष्णता खूप होते चहामुळे. आणि एवढं गरम व्हायला लागले, अफाट गरम व्हायला लागलेलं आहे, काय विचाराय नको. तो म्हणतो तर थोडीशी लस्सी कर म्हणून मग करणार आहे मी आता लस्सी. चला, आणि बाहेर विकत जर तुम्ही लस्सी आणायला गेला तर एवढीशीच येते बघा 25 रुपयाला. त्याच्यापेक्षा घरच्या घरी आपण केलं तर मनसोक्त पिता पण येते आणि पैसे पण वाचतात. आणि बाहेरचं कसं दही म्हणजे किती दिवस लावलेलं असतं, काय असतं काय माहीत नसतं. त्याच्यापेक्षा आपण घरच्या घरी केलेलं चांगलं. संध्याकाळचे आता 6 वाजलेत. आज दुकानात जाय नाही मी, थोडा कंटाळा आला आहे, त्यामुळं घरातच आहे. चला रेसिपी सुरुवात करूया. आणि उद्या हनुमान जयंती आहे आणि पौर्णिमा पण आहे, चैत्र पौर्णिमा आहे उद्या, त्यामुळं पौर्णिमेच्या सेवा करायच्या आहेत बघा आपल्याला. कारण चैत्र नवरात्रामध्ये ज्यांना सेवा करायला जमल्या नाहीत किंवा ज्यांनी केल्या असतील त्यांनी सुद्धा उद्या आवर्जून सेवा करा. आणि परत महिन्याचा जो सत्यनारायण आपण करतो तो सुद्धा आपल्याला उद्याच करायचा आहे. आणि कुलदेवीची ओटी ज्यांना भरायला जमली नाही चैत्र नवरात्रामध्ये त्यांनी उद्या कुलदेवीची ओटी पण भरा. आणि कुलदेवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, तसेच लवंगासुद्धा अर्पण करायचे आहेत आपल्याला. जसं आपण कुंकू म्हणजे वाहतो तसंच लवंगा घेत असताना फुलासकट घ्या. 11 वाहा, 21 वाहा, 108 वाहा, तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या वाहा. आणि वाहत असताना तुम्ही नवार्ण मंत्र म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. तुम्हाला जे जमेल कुठलं पण गायत्री मंत्र असू दे किंवा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कोणताही मंत्र असू दे. काही नाही जमलं तर श्री महालक्ष्मी नमः म्हणला आणि लवंग वाहला, वेलदोडे वाहला तरीसुद्धा खूप चांगला आहे. आणि दुर्गा सप्तशती पाठ उद्याला आवर्जून करा, कारण नवरात्रामध्ये ज्यांना जमलं नाही त्यांनी उद्या तर करा.
आणि ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र आहे बघा, ते 11 वेळा म्हणा, म्हणजे 11 पाठ तुमचे होतात. सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटल्यावर सुद्धा आपण दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण केल्याचं पुण्य मिळतं, त्यामुळं ते जरी म्हटलं तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीने आपल्याला उद्या सेवा करायची आहे. तसेच देवीला खिरीचा नैवेद्य दाखवा. शक्यतो गव्हाच्या खिरीचा मान असतो, पण शेवया पण गव्हाच्याच असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही शेवयाची खीर केला किंवा मखाण्याची, मखाना पण खूप आवडतो, मखाण्याचे खीर केला किंवा तांदळाची जरी खीर केला, कसली पण खीर करा, तर खीरचा नैवेद्य हा उद्याला दाखवा. अशा पद्धतीने उद्याला आपल्याला सेवा करायची आणि हनुमान स्तोत्र पण उद्याला आपल्याला म्हणायचं आहे. तसेच हनुमान चालीसा म्हणा, हनुमान स्तोत्र म्हणा, हनुमानांची पण सेवा आपल्याला उद्या करायची आहे. आणि शनिवारच आहे बघा, त्यामुळं खूप चांगला दिवस पण आहे. हनुमान म्हणजे मंदिरात सुद्धा जायला विसरू नका. मुलांना सुद्धा हनुमान चालीसा उद्या म्हणायला लावा, चांगला असतो. चला तर सेवेला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींनो प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं, तर लाईक आणि कमेंट करत जावा. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याला कोणतंही म्हणजे पैसे बसत नाहीत, लक्षात ठेवा. लाईक कमेंट करायला, सबस्क्राईब करायला सुद्धा पैसे बसत नाहीत, त्यामुळे लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यास. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. आमच्या ह्याच्या दारात हनुमानचं मंदिर खूप मोठं आहे मैत्रिणींनो, आणि महाप्रसाद पण खूप मोठा असतो. 100 किलो खवा, 100 किलो खव्याचे गुलाबजामुन उद्याला असणार आहे. तिथं गुलाबजामुनचं जेवण आहे. येईल त्याला किती पण कोण पण सांगून दे, कोण पण येऊन दे, 100 किलो म्हणजे विचार करू शकता तुम्ही. गेल्या वर्षी मी होते बघा, सुट्टीला गेलेले मी, आणि गेल्या वर्षी त्याचवेळी महाप्रसाद होता. गेल्या वर्षी पण 100 किलो खवाच होता. सगळी तयारी आदल्या दिवशी केलेली आम्ही, सगळ्या गल्लीतल्या बायकांनी मिळून चिराचिरी असून दे किंवा म्हणजे भाजीची तयारी असू दे किंवा गुलाबजामुन आदल्या दिवशी सगळ्यांनी तयार करून ठेवलेलं होतं. मस्तच कार्यक्रम असतो. उद्याला जाणार होते मी, पण श्रीची पण शाळा आहे आणि आई गेलेली आहे बहिणीकडं, त्यामुळं काय म्हणलं राहून दे, नाही तर मग श्रीची शाळा नसती तर मग गेला असतो. बहिणीचं पण कसं झालं आहे म्हणजे पंचकर्म चालू आहे त्यांचं दोघांचं, नवरा बायकोंचं. कारण भाऊजींना आमचे थोडा मणक्याचा त्रास आहे, सांधवाईचा त्रास आहे, मग औषध गोळ्या घेऊन पण थोडं हे त्रासच व्हायला लागला आहे त्यांना, म्हणून मग दोघं पण, आणि तिला पण थोडा मणक्याचा त्रास व्हायला आहे, त्यामुळं ते तर 8 दिवस कन्हेरी मठावर आहेत पंचकर्म करायला. मग आई तिकडे त्यांच्या घरी आहे, नाहीतर मग गेलो असतो.
छान असतो खरं कार्यक्रम खूप, म्हणजे भरपूर लोक पण येतात आणि देणगी पण खूप गोळा होते. श्री सारखं हे कर, लस्सी कर, लस्सी कर म्हणाला आणि लस्सी करायला घेणार तेवढ्यात लाईटच गेली. आता 3 वेळा गेली आणि 3 वेळा लाईट आली. आता उन्हाळ्यात हे असं असतं बघा, लाईटचं सारखं सारखं जातं सारखं येते. आणि शेवटी चिडला तो आणि मित्राकडे मी जातो मित्राकडे म्हणून गेला. असं पोरांचं असतं, म्हणजे त्यांना ज्या त्या वेळेस जे ते मिळालं तर बरं, नाही तर खूप चिडतात. स्त्री तर खूप चिडतो. साहित्य आधी दाखवते मी काय घेतलंय ते. दह्याचं पॅकेट एक घेतलेलं आहे, 20 रुपयाला हे पॅकेट येतं. आणि त्यानंतर पिठी साखर आणि थोडीशी चेरी घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार, म्हणजे काजू, बदाम, मनुके काही तुम्हाला आवडत असतील ते बारीक बारीक कट करून यामध्ये घालू शकता. 20 रुपयाच्या पॅकेटमध्ये 2 ग्लास लस्सी सहज होते, लक्षात ठेवा. सहज 2 ग्लास लस्सी, आपले स्टीलचे ग्लास असतात ती 2 ग्लास लस्सी सहज होते. त्यामुळं आणि जर तुम्ही म्हणजे दूध आणून जर घरात दही लावला तर त्याची तर भरपूरच होते. आता मी ही म्हणजे लगेच करायचं होतं त्यामुळं मी विकतचं दही आणलेलं आहे, पण शक्यतो तुम्ही घराचं दही लावला तर म्हणजे जास्तच होते. आता कसं 35 काय 34 रुपयानं अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दूध आणून जर लावला तुम्ही तर मला वाटते कमीत कमी 5-6 ग्लास लस्सी होत असणार आहे. कारण लस्सी करत असताना आपण थोडंसं दूध पण वापरतो त्यामध्ये, नुसतंच दही वापरत नाही. थोडंसं दूध वापरलं म्हणजे जराशी हे होते आणि बर्फ वगैरे घालून म्हणजे छान होते लस्सी. चला चालू करूया. पॅकेट फोडून घेतलेलं आहे मी. थोडंसं दही यातलं ठेवणार आहे, कारण मला का नाही काकडीची कोशिंबीर थोडीशी करायची आहे. तर कोशिंबीरसाठी मी थोडंसं दही, एवढंसं दही ठेवलेलं आहे. आता मी इथं रवीनच ढवळून घेणार आहे. तुम्ही हे घेतला तरी चालतं, म्हणजे मिक्सरच्या जे ज्यूसचं भांडं असतं बघा त्यामध्ये केला तरीसुद्धा चालतं. पिट्टी साखर आहे ती घालायची यामध्ये. तुम्हाला चवीला जर वेलदोडे हवे असतील तर तुम्ही यामध्ये वेलदोडेसुद्धा घालू शकता. मी काही घातलेलं नाही. माझं जे ज्यूसचं भांडं होतं ते ज्यूसचं भांडं खराब झालेलं आहे, त्यामुळे मी रवीनच ढवळून घेणार आहे. आणि बर्फ पण स्त्रीने ठेवा नाही बघा, लस्सी करायची आहे. बर्फ ठेवला असता तरी पण छान झालं असतं. थोडंसं गार पाणीच मी यामध्ये घालणार आहे. उपवासाला सुद्धा तुम्ही अशी लस्सी करून पिला तरी पण चालते बघा.
तुम्हाला जसं आवडतं पातळ घट्ट तशी लस्सी तुम्ही बनवू शकता. बघू शकता तुम्ही किती छान लस्सी आपली झालेली आहे. आणि यामध्ये काय करणार आहे, थोडंसं जी आपली चेरी आहे ती थोडीशी वरणाशी टाकणार आहे. खूप छान लागते. हे पहा ती मस्त लस्सी झाली आपली. बघू शकता तुम्ही कसली भारी झालेली आणि एकदम दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. हीच लस्सी तुम्ही घ्यायला गेला तर 25 ते 30 रुपये घेतात बाहेर. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, ज्या दिवशी चैत्र पौर्णिमा होती बघा, शनिवारी हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे सगळ्या देवांना मी अभिषेक घालून घेत आहे. हे कामाला गेलेले आहेत त्यामुळे मी पूजा करत आहे. आणि आजची रांगोळी बघू शकता, हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा मी केलेलं आहे. पौर्णिमा अमावस्या तसेच मंगळवार शुक्रवार तुम्ही हुंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकता आणि खूप चांगलं असतं. हळद ही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करून देत नाही. आधीच्या काळात बघा आपल्याला लागलं खरचटलं की आपण हळदच जखमेवर लावत होतो, म्हणजे हळद ही रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवते. दारात रांगोळी असली की दाराचं म्हणजे हेच बदलून जातं, लुकच बदलून जातो. आणि हळदीचं लेपन केल्यावर तर खूप छान दिसतं हुंबऱ्याला. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट प्लीज करत जावा, लाईक पण करत जावा.